नमस्कार शेतकरी बांधवांनो, उन्हाळ्यामध्ये जमिनीची नांगराट केल्यामुळे कोणकोणते फायदे होतात हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. शेतकरी बांधवांनो, रब्बी पिकाची काढणी झाल्याच्या नंतर जमिनीमध्ये नांगराट केल्यामुळे जमिनीतील किडींच्या तसेच बुरशीच्या सुप्तावस्था चिरडून मरून जातात. तसेच काही अवस्था ह्या जमिनीमध्ये खोल गाडल्या जातात आणि काही जमिनीवर आल्यास पक्षी ते वेचून खातात किंवा कडक उन्हामुळे त्या मरून जातात. अशा प्रकारे किडीचा नायनाट झाल्यामुळे नवीन वर्षी आपण लागवड केलेल्या पिकामध्ये रोगराईचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात कमी होण्यास मदत होते. तसेच शेतामध्ये तणांचा प्रादुर्भावही मोठ्या प्रमाणात कमी होतो आणि उन्हाळ्यामध्ये जमिनीची नांगराट केल्यामुळे जमिनीची मशागत करणेसुद्धा सोपे होते. तसेच नांगरणीमुळे जमिनीतील थरांची आलटापालट होते आणि या आलटापालटीमुळे पिकांच्या उत्पादन क्षमतावर आणि उगवण क्षमतेवरही चांगले परिणाम होतात. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि इतर शेतकऱ्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.